नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर आपण नवीनच सिरीज चालू केलेल्या आहेत मुलांच्या टिफिनच्या. तर मुलांच्या टिफिनसाठी वेगवेगळे रोज रोज पदार्थ बनवून देण्याचं टेन्शन प्रत्येक आयांना असतं. तर आज आपण आहे ना छोट्या सुट्टीसाठी हा खूपच मस्त इन्स्टंट आणि जाळीदार असा ढोकळा कसा बनवायचा तो बघणार आहोत. हा ढोकळा अगदी झटपट बनवून तयार होतो. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही एकदम झटपट हा ढोकळा बनवू शकता. एक 15 मिनिटात हा ढोकळा बनवून तयार होतो आणि जास्त भांडी सुद्धा भरत नाही. तर इथे अर्धी वाटी दही घेतले, पाणी घातले यामध्ये आणि 3 वाटी आपल्याला बेसन घालायचं आहे यामध्ये. तर 3 वाटी बेसन घेतलेलं आहे मी इथे आणि पाव चमचा एवढा आपण इथे लिंबू सत्व घालतोय. अर्धा लिंबू तुम्ही इथे वापरू शकता पिळून. आणि यामध्ये पाव चमचा आपण इथे हिंग घालणार आहोत. तर बेसन आहे म्हटल्यावरती हिंग आपण इथे घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचे आणि तेल घालायचे. तर एक पळी आपण इथे तेल घालणार आहोत. तेल घातल्यामुळे हा ढोकळा मौसूद बनतो आणि घशामध्ये दाटत नाही. तर पाणी घातलेलं आहे 1 वाटी. खूपच झटपट हा ढोकळा बनवून तयार होतो. तर ह्याला मिक्सरला मी वाटून घेतले, फिरवून घेतले. थोडंसंच फिरवायचं आहे, मिक्स होईल एवढंच. तर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी थोडीशी अजून दाटसर आहे. यामध्ये पाण्याची गरज लागणार आहे थोडीशी. तर थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे, एक पाव वाटी एवढं पाणी घालायचं आहे. तर पाव वाटी पाणी घातले आणि चिमूटभर आपल्याला इथे हळद घालायची आहे ढोकळ्यामध्ये. ढोकळ्यामध्ये हळद नेहमी कमीच घालायची, कारण आपण यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर करणार असतो. तर हे बॅटर बनवून तयार झाले. आता यामध्ये इनो घालण्याच्या आधी आपल्याला हे ताटाला तेल लावून ग्रीस करून ठेवायचे. आणि आपण ढोकळा जेव्हा म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ वगैरे घेतो तर तेव्हाच आपल्याला कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचे. म्हणजे काय होतं तर इनो ॲक्टिव्ह असतो आणि आपलं पाणी सुद्धा गरम असतं, म्हणजे वाफ लागून आपला हा ढोकळा ॲक्टिव्ह म्हणजेच ॲक्टिव्ह झालेला असतो, तो खाली बसत नाही किंवा डिॲक्टिव्ह होत नाही. तर तुम्ही बघू शकताय इनोमध्ये म्हणजे यामध्ये इनो घातलेला आहे. तर अर्धा इनो घातलाय आणि पुन्हा थोडासा इनो यामध्ये अजून घातलेला आहे आणि छान मिक्स करून घेतले. तर इनो घातल्याच्या नंतर थोडंसं फिरवलं तरी चालेल किंवा मग चमच्याने थोडंसं फिरवलं तरी सुद्धा चालेल मिक्सरला. तर इथे हा ढोकळा म्हणजे ढोकळ्याचं बॅटर मी ताटामध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं टॅप टॅप करून याच्यातले बबल्स सगळे काढून टाकले आणि हा ढोकळा आपण स्टीम करायसाठी ठेवून दिलेला आहे. एक 10 ते 12 मिनिटांनी आपण हा ढोकळा चेक करणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत अगदी उत्तम पर्याय आहे टिफिनसाठी. तर तुम्ही बघू शकताय ढोकळा आपला चेक करत आहोत आपण. तर हा काटा आपला क्लीन निघलेला आहे. तर आता आपण या ढोकळ्यासाठीचं ढोकळ्यावरचा जो तडका असतो तो तयार करणार आहोत. ढोकळ्याचं पाणी तयार करणार आहोत.
तर यामध्ये मी इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची, अर्धा चमचा पाव चमचा जिरं घालायचे. छान जिरं आणि मोहरी तडतडली की यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्यात आवडीनुसार. तर 2-3 हिरव्या मिरच्या तुम्ही घालू शकता. तर खूपच मस्त हा ढोकळा बनवून तयार होतो. यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. तर पांढरे तीळ असतील तर घाला, नसतील तर स्किप केलं तरी चालेल. मिक्स करून घ्यायचे. तर इथे गॅसची फ्लेम मी कमी ठेवलेली आहे. लो फ्लेमवरती आपण ते फोडणी देत आहोत. आणि म्हणजेच ढोकळ्याचं तुम्ही जेव्हा गॅसची फ्लेम ढोकळा स्टीम करायला ठेवल्यावरती मीडियम ठेवायची, म्हणजे ढोकळा खाली बसत नाही. आणि शेवटला एक 2-3 मिनटं लो फ्लेम केली तरी चालेल. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, साखर घातलेली आहे आणि लिंबू सत्व घातलेलं आहे. अर्धा लिंबू तुम्ही पिळून घालू शकता, पण लिंबू घातलं जर घालणार असाल तर लिंबू सगळ्यात शेवटी घालायचा आणि लिंबाची बी या पाण्यामध्ये पडू द्यायची नाही, म्हणजेच या पाण्याची चव कडसर लागत नाही, कडवट लागत नाही. तर गॅस बंद केलेला आहे, साखर चांगली विरघळली. आता आपलं हे ढोकळ्यावरती घालायचा तडका, म्हणजेच तडक्याचं पाणी बनवून तयार झालंय. ढोकळा काढून घेऊया. तर चमच्याच्या साहाय्याने ढोकळा आपल्याला असा काढायचा आहे. अलगद असा हा ढोकळा व्यवस्थित निघतो, तुम्ही बघू शकताय. खूप मस्त हा जाळीदार ढोकळा बनवून तयार झालाय. इन्स्टंट हा ढोकळा बनतो, खूपच पटकन ढोकळा बनतो. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. म्हणजेच मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हा ढोकळा नक्की बनवून द्या. छोट्या सुट्टीसाठी तुम्ही हा ढोकळा बनवून देऊ शकता. खूप छान हा ढोकळा चवीला बनतो आणि झटपट बनतो. सकाळी सकाळी घाई गडबडीमध्ये आपल्याला हा चांगला पर्याय आहे. तर मुलांच्या छोट्या टिफिनचा भाग आपला बनवून तयार झाला आहे, छोटा टिफिन बनवून तयार झाला आहे. तर इथे मी ढोकळ्यावरती तडकासुद्धा घातलेला आहे, पाणी घातलेलं आहे आणि खूप मस्त जाळीदार ढोकळा झालेला आहे. या ढोकळ्याबरोबर खाण्यासाठीची चटणी बनवतोय. तर 4 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या आणि एक थोडासा आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातले, एक कढीपत्त्याची काडी उपसून घातली. चटणी खूप छान बनते बरं काय अशी या पद्धतीने केलेली. आणि 1 चमचा साखर घालायची आणि पाव चमचा इथे जिरे पावडर घातली, धने पावडर घालायची थोडीशी, हवा असल्यास धने पावडर घाला किंवा आपण कोथिंबीर घातलेली आहेच. तर ढोकळा घालायचा यामध्ये, ढोकळ्याचे 2-4 पीसेस यामध्ये तुम्ही घालू शकता आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचे. ही आपली ढोकळ्याबरोबर खाण्याची चटणी बनून तयार झाली. तर थोडंसं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता तुम्ही. लिंबू पिळायचे आणि अजून थोडंसं ढोकळ्याचं पाणी यामध्ये मी घालणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा ढोकळा बनवू शकता आणि मुलांच्या टिफिनला देऊ शकता. मुलांची छोट्या सुट्टीचा टिफिन बनवून तयार झाला आहे. आता मोठ्या सुट्टीचा टिफिन बनवायला घेऊया. तर इथे टेरेसवरती तुम्ही बघू शकताय आळूची पानं आलेले आहेत. तर आळूच्या पानांच्या वड्या तर बनतात, पण ह्या अळूच्या पानांचं वेगवेगळं असं काही बनवायचं म्हटलं तर गरगट सुद्धा बनतं, पण आपल्या टिफिनसाठी द्यायचे म्हणून आपण काय करतोय तर आज आहे ना या अळूचे पानं आहेत ना हे आपण तव्यावरती तळून देतोय. तर तव्यावरती हे अळूचे पानं आपल्याला तळायचे आहेत. तर ते कसे ते पुढे तुम्ही ही रेसिपी संपूर्ण पहा. तर तुम्ही बघू शकताय हे अळूच्या पानांच्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. तर देठं सुद्धा म्हणजेच हे देठं काढून आपण ह्या शिरा काढणार आहोत अशा. तर पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अशा आपल्याला हे देठं आणि शिरा काढून घ्यायचे आहेत. आणि हे पानं आपण थोडेसे असे लाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय हे असे लाटून घेतले ना की तळताना व्यवस्थित तळले जातात, व्यवस्थित तळता येतात. तर आता आपण या ताटामध्ये बेसन घेणार आहोत. 1 ते 1.5 वाटी आपल्याला बेसन लागणार आहे यामध्ये, म्हणजेच ह्या अळूच्या पानांसाठी. आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी इथे घातलेली आहे 1 चमचा गच्च भरून. पाव चमचा ओवा घातलाय, 1 चमचा पांढरे तीळ आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद पावडर पाव चमचा, जिरे पावडर घातलेली आहे पाव चमचा आणि चिंच मी इथे भिजत घातली होती तर चिंचेचं पाणी यामध्ये घालायचे. खूपच मस्त चव येते अशी चिंचेचं पाणी वगैरे घालून ह्या अळूचे पानं तळले की, किंवा यामध्ये तुम्ही चिंचेचं पाणी नसेल तर लिंबू सुद्धा घालू शकता, अर्धा लिंबू. आणि आता हे पानं आपल्याला या बॅटरमध्ये असे डीप करायचे आहेत. थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर तयार करायचे आणि अशा कन्सिस्टन्सीमध्ये तयार करायचे की जे पाण्या म्हणजे ह्या अळूच्या पानांवरती हे बॅटर व्यवस्थित बसलं जाईल असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचे. आणि हे पानं असे लो टू मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय असं लो टू मीडियम फ्लेमवरती हे अळूची पानं तव्यावरती तुम्ही तळून देऊ शकता. अगदी थोड्या थोड्या तेलात हे अळूची पानं तळून तयार होतात. तर हे पहिलं आपलं अळूचं पान तयार झालेलं आहे. म्हणजे मोठे पानं असतील ना तर तुम्ही असे हे कट करून पानं वेगवेगळ्या पीसेसमध्ये तुम्ही असे तळून घेऊ शकता. तर हे आपले अळूची पानं तळून झालेले आहेत. तर हे आता आपल्याला चपाती बरोबर रोल करून द्यायचे आहेत. तर चपातीचे असे 2 तुकडे करायचे, म्हणजे अर्धी चपाती घ्यायची आणि हे अळूचे एक पान घ्यायचे आणि असं रोल करून द्यायचे आपल्याला टिफिनला. तर असं रोल करून व्यवस्थित असं कट करून आपल्याला मुलांना टिफिनला द्यायचं आहे. म्हणजे मुलांचं जास्त गोंधळ पण उडत नाही आणि हे खाताना व्यवस्थित मुलांना खाता येतं. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने तुम्ही हे अळूची पानं तळून मुलांना टिफिनला असं चपातीमध्ये रोल करून देऊ शकता. तर हा मोठ्या सुट्टीसाठीचा टिफिन आपला बनवून तयार झाला आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, ह्या दोन्हीही रेसिपी ट्राय करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.